काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
अ, नेपाळजवळ घटनेतील अ, जखमी भुसावळ शहरात कधी परततील आणि बाकीची परिस्थिती कशी आहे?
सगळ्यांची परिस्थिती चांगली आहे. अ, तीन लोकांचे काल ऑपरेशन झाले, तिघही अगदी व्यवस्थित आहेत. बाकीच्या लोकांचे टप्प्याटप्प्याने ऑपरेशन होणार आहे. उद्या एक पेशंट येत आहेत, अ, त्याच्यानंतर अजून एक पेशंट दोन दिवसांनी येईल. दोन दोन दिवसांनी असे बाकीचे ते जे पाच पेशंट राहिले ते दोन दोन दिवसांनी येतील. ते ते स्टेबल होऊ देतात तिथे, त्याच्यानंतर येतील. अ, काही दोन तीन पेशंट आहेत ऑलरेडी इथे आलेले आहेत आणि जे ज्यांचे ऑपरेशन काल झाले एक दोन दिवसात ते पण परत येतील. साधारणतः एक आठ दहा दिवसामध्ये बहुतांशी सगळे पेशंट येऊन जातील.
भुसावळला येतील?
नाही, काही मुंबईत येतील आणि ज्यांचे स्टे परिस्थिती स्टेबल असेल त्यांना इकडे आणलं जाईल. ज्यांचे काही परिस्थिती थोडं मेजर ऑपरेशन आहे त्यांना थोडा वेळ लागेल, आठ पंधरा दिवस त्याला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंडी येतील सारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंडी येतील सारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंडी येतील सारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर भर.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझं मिळत कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझं मिळत कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.